चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL news या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मी युवराज पाटील, मुख्य शेती अधिकारी, अथर्व दौलत कारखाना. आज दिवसभर झालेल्या घडामोडीनंतर अथर्व ग्रुपचे चेअरमन माननीय खोराटे साहेब यांनी जी आपण 2010-11ची एफआरपी करण्यासाठी जी आपण शेतकऱ्यांची यादी पडताळणी, खाते क्रमांक आणि आधार कार्डची पडताळणी करत होतो, ती प्रक्रिया पूर्णपणे थांबवलेली आहे. त्यांच्या आदेशानुसार मागील 15 दिवसापूर्वीपासून आम्ही जवळजवळ 40% तालुक्यातल्या लोकांची पडताळणी करून पूर्ण करून ते डॉक्युमेंट सर्व अकाउंट विभागाला जमा केलेले होते. तर आज दिलेल्या आदेशानुसार उद्यापासून होणाऱ्या गावांची पडताळणी पूर्णपणे थांबवलेली आहे. तर मी खालील दिलेल्या गावांची नावं सांगतो, त्या शेतकऱ्यांनी कृपया कारखान्यावर येऊन त्रास करून घेऊ नये यासाठी म्हणून आता मी डिक्लेअर करत आहे. गुरुवार दिनांक 7/8 रोजी शिनोळी, नांदवडे आणि मांडेगाव इथल्या शेतकऱ्यांना आम्ही बोलवलेलं होतं. त्यानंतर 8/8/2025 रोजी म्हाळुंगे आणि लेकूर, त्यानंतर 11/8/2025 रोजी चंदगड, शेवाळे, अजगोळे आणि कुर्णे, त्यानंतर 12/8/2025 रोजी बागेली आणि कोवाड, त्यानंतर 13/8/2025 रोजी ढेकोळी, शिनोळी, पेळणी, नागनवाडी आणि मुगळी आणि 14/8/2025 रोजी मल्लतवाडी, मानगाव, हेरे आणि मजरे शिरगाव. तर मी पुन्हा एकदा आव्हान करतो या संबंधित शेतकऱ्यांना, त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये ही यादी लागलेली आहे, त्यांनी कृपया कारखान्यावर यायची तस्ती करू नये, परत आव्हान करतो. आभारी आहे.